Pachora शहरातील छत्रपती संभाजीराजे चौकात मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास एका तरुणाने किरकोळ कारणावरून दोन तरुणांवर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यात एका तरुणाच्या पोटात चॉपर मारून गंभीर जखमी केले, तर दुसऱ्याच्या मानेवर चॉपर मारण्याचा प्रयत्न करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी Pachora पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. जखमी यश पाटील, वय वर्ष वीस, राहणार देशमुखवाडी Pachora यांनी Pachora पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे. Pachora शहरातील संभाजी चौकात यश पाटील हा मयूर भोई राहणार आठवडे बाजार याचे सोबत एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास फटाके फोडत होता. त्यावेळेला संशयित आरोपी शिव गोसावी हा दुचाकीवर तेथे आला. त्याने दुचाकीमधून चॉपर काढून मयूर भोई याचे पोटात मारला. तसेच फिर्यादी यश पाटील यांचे मानावर चॉपर मारण्याचा प्रयत्न करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत यश पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून Pachora पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास Pachora पोलीस करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.